गंगापूर शहरातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून नेताजी सुभाषचंद्र बोस यांना अभिवादन करण्यात आले. गंगापूर शहरातील भारतरत्न मदर टेरेसा शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्ढाना, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अनुजा कुलकर्णी, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक गणेश झोजे आणि फादर शी सिरो यांच्या हस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस आणि संत मदर तेरेसा यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शुभम शिंदे या विद्यार्थ्याने नेताजी सुभाषचंद्र बोस यांची वेशभूषा परिधान केली होती. तर नक्षत्रा पुराणिक, लावण्या पठारे आणि श्रेयश बर्डे या विद्यार्थ्यांनी भाषणाच्या माध्यमातून नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवन कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहावीचा विद्यार्थी कृष्णराज काळे आणि स्वराली सोनवणे यांनी केलं. यावेळी पर्यवेक्षक प्रशांत उबाळे, किशोर पठारे, राणी भुसारे, मंजुषा पाटील, अफसर शेख, सुरेखा पाठक यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.